हे पा, सध्या तरी मी राहते हॉस्टेलला, पण आता मी फ्लॅट घेतला आहे, सो मला तिकडे शिफ्ट व्हायचं आहे. पण शिफ्ट व्हायच्या आधी मला काकूंना त्यांना gift द्यायचे होते. सो तेच गिफ्टची शॉपिंग करण्यासाठी आम्ही निघालो होतो आज कापड बाजारामध्ये. मग काय, कापड बाजारात गेल्यावरती आम्ही डायरेक्ट एका साडीच्या दुकानामध्ये गेलो. आता इथे आहे ना, त्यांनी आम्हाला लय वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या दाखवल्या, पण आम्हाला काही एक पण साडी पटाना. म्हणलं जाऊ द्या, आपण दुसऱ्या दुकानामध्ये पाहू, कारण की मला पाहिजे होता येल्लो कलर आणि येल्लो कलरची साडी काय त्यांच्याकडे नव्हती. मग तिथून आम्ही गेलो दुसऱ्या दुकानामध्ये. आता काकूंना आवडतो पिंक आणि येल्लो कलर, हे दोनच कलर आवडतात त्यांना. तर मी त्याच कलरमधल्या साड्या पाहायला लागले, पण मला जास्त काही साड्या भेटल्या नाही. फक्त येल्लो कलरची एक साडी भेटली आणि ती मला पण जाम आवडली होती. म्हणलं आता हिलाच फायनल करावा. पण जेव्हा ती ओपन करून पाहिली ना, तिचे जर असे धागे वगैरे निघलेले होते. म्हणलं आता ही नको. मग पिंक कलरची एक साडी भेटली, तिला मस्तपैकी ओपन वगैरे करून पाहिलं. म्हणलं आता जास्त साड्या पाहिल्या तर परत कन्फ्युजन होईल, म्हणून हिलाच फायनल केलं. तर माझी शॉपिंग झाली होती. इथं श्रद्धाने त्यांनी पण साड्या पाहायला चालू केलं, कारण की आता रक्षाबंधन येते. आता आम्ही आलो होतो वरच्या फ्लोअरला, कारण वरच्या फ्लोअरला नेटच्या वगैरे साड्या होत्या आणि वेदाला नेटची साडी घ्यायची होती. मग यांच्या काय साड्या पाहायचं काम चालू झालं. तितक्यात वेदा म्हणली चला आपण एक सेल्फी काढू. वेदाला घ्यायची होती तिच्या मम्मीसाठी साड्या, पण कोणती साडी घ्यावा हे तिलाच कळत नव्हतं. मग तिने काकूंना मस्तपैकी फोटो बिटो टाकले. मग काकूनी त्याच्यातून दोन साड्या सिलेक्ट केल्या. मग आम्ही त्याचं बिल वगैरे केलं आणि आता लय उशीर झाला होता फिरता फिरता. म्हणलं चला आता गपचूप रूमवरती. रूमवरती जाता जाता भूक लागली होती. म्हणलं आता काहीतरी खाऊन जाऊ, कारण की टिफिन यायला तर वेळ होता. मग आम्ही समोसाची ऑर्डर दिली. समोसा खाल्ल्यावरती मस्तपैकी आम्ही गेलो चहा प्यायला. आम्ही म्हणजे आमच्यातल्या तिघीच जणींना चहा प्यायचा होता. मस्त चहाची ऑर्डर दिली. चहा थंड झाला तरी चालेल, पण चहाचा स्नॅप निघलाच पाहिजे. आणि ही पोरगी ऑलरेडी एक कप चहा पिली, पण हिला आणखीन एक कप चहा प्यायचा म्हणून दुसरा कप पण घेऊन आली चहा. आता ही राहते दुसऱ्या हॉस्टेलला, सो ती गेली ऑटोमध्ये, तिला बाय बाय केलं. आणि आम्ही ज्या एरियात राहतो ना त्या एरियात काही ऑटो जात नाही जास्त, म्हणून आम्ही निघालो पायी पायी. सो आजसाठी इतकंच. उर्वरित गप्पा पुढच्या ब्लॉगमध्ये. Tata, bye bye.